विद्युत या चॅप्टरचे मागचे लेक्चर आपले संपलेले आहेत आणि आज आपण जे लेक्चर पाहत आहोत ते कोणतं आहे? विद्युत रोध आणि ओहमचा नियम. विद्युत रोध आणि ओहमचा नियम काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. परंतु विद्युत रोध समजण्याच्या अगोदर आपल्याला ओहमचा नियम समजून घेणं गरजेचं आहे. आता ओहमचा नियम काय आहे, तर ओहम हा शास्त्रज्ञ आहे, जॉन्स ओहम असं म्हणतात त्याला. ओहम हा शास्त्रज्ञ आहे आणि या शास्त्रज्ञांनी हा नियम मांडला म्हणून त्याला ओहमचा नियम असं म्हणतात. आता नियम काय आहे हे समजण्याच्या अगोदर आपल्याला त्या विद्युत वाहकाच्या काही भौतिक अवस्था माहिती करून घेणं गरजेचं आहे. आता विद्युत वाहक म्हणजे काय? विद्युत वाहक म्हणजे काय कुणाला माहित आहे? विद्युत वाहक कोण पाहिलाय? कुणाला माहिती आहे? हो, विद्युत वाहक कोणी पाहिलेला आहे का?
आपल्या ऑगस्टमध्ये हावेरी एरियामध्ये पोलीस लिहिले तुम्हाला.
कोणतं सर? बरोबर, ठीक आहे. काय म्हटलं मी? विद्युत वाहक कधी पाहिलाय का? हा विद्युत वाहक म्हणजे असं उपकरण असतं ज्याच्यामधून करंट वाहतं. वायर, वायर पाहिले का? वायर हे काय आहे? विद्युत वाहक आहे. ठीक आहे, चला ते वायर घेतो मी इथं. समजा हे विद्युत वाहक आहे, इथं मी असा काढला, सपोज हे वायर आहे, आहे हे बघा, हे जे वायर आहे याला विद्युत वाहक म्हणायचं. आता आपण रोज पाहतो, परंतु याला विद्युत वाहक म्हणतात हे आपल्याला माहिती नाही, बरोबर. याला इंग्लिश मधून कंडक्टर म्हटलं जातं. काय म्हणतात? कंडक्टर. मराठीतून काय म्हणायचं? विद्युत वाहक. आता हा विद्युत वाहक आहे तर याच्या भौतिक अवस्था पाहिजेत आपल्याला, भौतिक गुणधर्म पाहिजेत. कोणकोणते आहेत बघा लक्षात, जसं की त्याचे काही भौतिक गुणधर्म कोणते आहेत? अं, याची लांबी, या वाहकाची काय लांबी. आता पहा कोणतं वायर लहान असतं, कोणतं लांब असतं, बरोबर आहे, ठीक आहे. मग त्याची लांबी, त्याच्यानंतर त्याचं काटछेदी क्षेत्रफळ, काटछेदी क्षेत्रफळ. आता काटछेदी क्षेत्रफळ काय असतं हे अगोदर माहिती करून घेऊ. बघा लक्षात, त्याला इंग्लिशमधून क्रॉस सेक्शनल एरिया असं म्हटलं जातं. क्रॉस सेक्शनल एरिया ते काय असतं बघा लक्षात घ्या. समजा हे वायर आहे म्हणजे विद्युत वाहक आहे, या विद्युत वाहकाला मी इथून असं कट केलं, तर कट केल्यानंतर याच्यामध्ये का क्रॉस मध्ये असा शेप तयार होतो, होतो का नाही? होतो का? याचं क्षेत्रफळ म्हणजे त्याला आपण काटछेदी क्षेत्रफळ म्हणतो. लक्षात आलं? ठीक आहे, हे काटछेदी क्षेत्रफळ. त्याच्यानंतर आणखीन एक पुढं आपल्याला पॉइंट सांगितलं आहे, तो म्हणजे काय आहे पहा, काटछेदी क्षेत्रफळ आणि याचे तापमान, याचं काय तापमान, हे हे त्याचे भौतिक गुणधर्म आहेत. कसले गुणधर्म आहेत?
भौतिक. मी विचारलं तुम्हाला एखाद्या विद्युत वाहकाचे भौतिक गुणधर्म कोणते सांगा, तर त्याची लांबी, काटछेदी क्षेत्रफळ आणि तापमान. आलं लक्षात? त्याला भौतिक त्याचे आपण गुणधर्म असं म्हणू. हे जे भौतिक गुणधर्म आहेत हे भौतिक गुणधर्म कायम असताना, आता बघा मी ओहमचा नियम सांगतोय तुम्हाला, ओहमचा नियम सांगतोय, व्यवस्थित लक्ष द्या. ज्याच्या डोक्यात हे बसलेलं आहे त्याला हे समजणार आहे. मी काय म्हटलं, विद्युत वाहकाची भौतिक अवस्था कायम असताना, भौतिक अवस्था म्हणजे की हे सगळं चालू. कायम म्हणजे काय सांगतो, कायम असतं म्हणजे काय असतं, समजा ह्याची जाडी एवढी आहे म्हणजे ह्याची लांबी, ह्याची लांबी फिक्स असते, लक्षात आलं. मग तेवढीच लांबी जर असेल तर त्याच्यानंतर काटछेदी क्षेत्रफळ म्हणजे काय, आता इथे क्षेत्रफळ एवढं आहे आणि पुढे जाऊन जर समजा हे वायर असं मोठं झालं तर इथं काटछेदी क्षेत्रफळ जास्त झालं, याला कायम म्हणायचं नाही. कायम याचा अर्थ काय, इथं जेवढं काटछेदी क्षेत्रफळ आलं तेवढंच पुढे असलं पाहिजे, म्हणजे तेवढ्याच साईजचं वायर असलं पाहिजे, थोडक्यात सांगायचं म्हणजे, आलं लक्षात. आणि तिसरं आहे तापमान, या वायराचं तापमान सगळीकडे कसं असलं पाहिजे, सारखं. असं असेल तर तेव्हा काय म्हणतं बघा लक्षात घ्या. आता कोणत्याही वायरला दोन टोक असतात, समजा हे धन टोक आहे आणि हे ऋण टोक आहे. आता तुम्ही सांगा मला, धन टोक म्हणजे इथलं विभव कसा असतो, जास्त विभव असतो, बरोबर. आणि ऋण टोकाला विभव कमी असतो. दोघांमध्ये फरक आहे आणि दोन विभवामधील फरकास काय म्हणतात, विभवांतर असे म्हणतात. दोन विभवामधील फरकास आपण काय म्हणतो, विभवांतर असं म्हणतो. हे जे विभवांतर आहे ते कोणत्या अक्षराने दर्शवतो आपण, व्ही अक्षर. ठीक आहे. या तारेमधून काय वाहतो, इलेक्ट्रॉन सोबत आणखी दुसरं काय, आपण त्याला काय म्हणतो, विद्युत धारा वाहते, करंट वाहते का नाही, याच्यामध्ये काय वाहतं, विद्युत धारा. आता मला सांगा विद्युत धारा कोणत्या अक्षराने दर्शवतात, विद्युत धारा आय अक्षराने दर्शवतात. कशाने, आय अक्षराने. बघा लक्ष द्या. आता मी काय सांगितलं, या तारेतून काय वाहतं, विद्युत धारा, आणि या तारेला विभवांतर असतं ते किती असतं, व्ही. मग ओहमचा नियम काय सांगतो बघा लक्ष द्या. जेव्हा एखाद्या विद्युत वाहकाची भौतिक अवस्था कायम असते, काय असते, कायम असते, तेव्हा त्याच्यातून वाहणारी विद्युत धारा म्हणजे काय हो, आय, त्याच्यातून वाहणारी विद्युत धारा ही त्या विद्युत वाहकाच्या विभवांतराला समानुपाती असते. लक्षात आलं मी काय म्हणतोय? तो काय एवढंच पाठ ठेवायचे तुम्हाला, स्टेटमेंट परीक्षेमध्ये दोन मार्कासाठी प्रश्न पडतो, आपल्याला लक्षात ठेवायचे. काय सांगतो मी, मी लक्ष द्या. नियम काय सांगतोय ओहमचा, की वाहकाची म्हणजे कोणत्या वाहकाची, विद्युत वाहकाची भौतिक अवस्था कायम असताना त्याच्यामधून वाहणारी विद्युत धारा ही त्याच्या विभवांतराला कशी असते? समानुपाती असते, म्हणजे समान प्रमाणात वाढते. थोडक्यात सांगतो, जेवढी विद्युत जेवढे विभवांतर जास्त असेल तेवढी त्याच्यामधून विद्युत धारा कशी वाहणार आहे? जास्त वाहणार आहे. आणि जेवढे विभवांतर कमी असेल तेवढी विद्युत धारा कशी वाहणार आहे? कमी वाहणार आहे. हा तो नियम सांगतो थोडक्यामध्ये. मी त्याला फक्त कसं सांगतोय ते सांगताना बघा, जर एखाद्या विद्युत वाहकाची भौतिक अवस्था कायम असेल तरच त्याच्यामधून वाहणारी विद्युत धारा ही त्याच्या विभवांतराला कशी असते? समानुपाती असते. हा नियम आहे. त्याला पुढे आणखी थोडं एक्सटेंड करत जाऊ. कसं? हे अल्फा जे चिन्ह आहे हे आपल्याला काढून टाकायचे. हे काढून टाकण्यासाठी एक स्थिर संख्या घ्यावी लागते. कसली संख्या? स्थिर. मग एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल. या संख्येसाठी एक अक्षर इथं वापरलं ते म्हणजे आय बरोबर के व्ही. काय वापरलंय? आय बरोबर के व्ही. येथे जे के आहे, के के हे काय म्हणून वापरलेलं आहे? स्थिरांक. के हा काय आहे? स्थिरांक. स्थिरांक म्हणजे एखादा स्थिर अंक असतो. मग तो एक असेल, दोन असेल, तीन असेल. एक ची किंमत कधी बदलते का हो? एक ची किंमत कधी दोन होते का ऑटोमॅटिक? म्हणजे ते स्थिर आहे ना किंमत. ज्याची किंमत स्थिर असते त्याला कोणता अंक म्हणतो आपण? स्थिर आहे. मग के हा स्थिर अंक आहे. मग के च्या ठिकाणी एक येईल, दोन येईल, तीन येईल, चार येईल, किती येऊ शकतात. ठीक आहे. मग के हा स्थिरांक घेतला, याच्या जागी काय चिन्ह आलं? बरोबरचं चिन्ह आलं. आता पुढे काय होतं बघा लक्षात घ्या. आता मी काय करतो, हे के या व्ही सोबत कोणत्या क्रियेमध्ये आहे? गुणाकार, भागाकार, वजाबाकी, कोणत्या क्रियेत आहे? ह्या दोघांच्या मध्ये काहीच नसतं म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. कशात असतं? गुणाकाराचं चिन्ह असतं. आता मी ह्या के ला इकडे घेतो म्हणजे काय लिहिलो? आय, बघा आय छेद के बरोबर व्ही. लक्षात आलं मी काय केलं? आय छेद के म्हणजे के ला इकडे आलो, व्ही ला इथे ठेवलो. इकडे के गुणाकारात होतं म्हणून या साईडला येताना कशामध्ये आलं? भागाकारामध्ये आलं. आता पुढे आता मी थोडं ऍडजस्टमेंट करतो बघा. आता हे कसं आलं मी नंतर सांगेन. आता हे आय इकडे घेतलो मी, तर आय गुणिले एक छेद के याचा अर्थ हाच होतो हा. ठीक आहे. आय गुणिले एक छेद के म्हणजेच हे असतं बरोबर व्ही आर. पण आता बघा, पण हे आपण ऑलरेडी शिकलेलं आहे. आता तुम्हाला माहित असेल नसेल तो वेगळा विषय. आपण ऑलरेडी काय शिकलेलं आहे बघा लक्ष द्या. ते असं आहे की पण आर बरोबर एक छेद के, पण आर बरोबर काय असतं? एक छेद के. हे आधीच आपल्याला पाठ असलेली किंमत आहे असं पुस्तक सांगतं. ठीक आहे. बघा म्हणजे एक छेद के ची किंमत किती आहे? आर आहे. ठीक आहे. मी जर याला समीकरण नंबर एक दिलं तर मी काय करेन, एक छेद के च्या जागी हे आर ठेवणार आहे.
लक्षात आलं? मग काय होतं बघा लक्षात द्या. समीकरण एक कसं बदलतं? आय ला आय लिहिलं मी, ठीक आहे, गुणिलेला गुणिले. आता मी काय करणार, एक छेद के च्या ठिकाणी कोणती किंमत ठेवणार, कारण हे दोन्ही किमती सारखे आहेत, बरोबर का नाही? मग मी इथे आर ठेवणार तर इथे झालं आर बरोबर पुढे काय हो, व्ही. लक्षात आलं? आता हो का, हे जे तुम्हाला भेटलेलं आहे यालाच आपण काय म्हणतो, ओहमचा नियम असं म्हणतो. लक्षात आलं? यालाच आपण काय म्हणतो, ओहमचा नियम असं म्हणतो. याला ऍडजस्ट करून असं लिहिलं तर लक्षात ठेवण्यासाठी व्ही बरोबर आय गुणिले आर असं सुद्धा तुम्हाला लिहिता येतं. त्याला आणखीन एका प्रकारे ऍडजस्ट करता येतं, ते कसं बघा लक्ष द्या. तुम्हाला जर समजा आय पाहिजे असेल, तुम्हाला काय पाहिजे असेल, I, R काढायचे ना, आपण रोध काढायचे ना, रोध म्हणजे काय असतो, आर असतो. जर तुम्हाला रोध काढायचा असेल तर तुम्ही काय करणार, आर ला आर असंच ठेवणार, बरोबर. त्यानंतर हे व्ही ला व्ही इथं ठेवणार, हे जे आय आहे हे गुणाकार आहे, त्याला इकडे जर घेऊन आलो तर हे कशामध्ये येतं, भागाकारामध्ये येतं. मग तुम्हाला रोध बरोबर सूत्र भेटतं, ते काय भेटतं, आर बरोबर व्ही छेद आय, हे तुम्हाला सूत्र मिळून जातं. आर म्हणजे काय, रोध. आर म्हणजे काय, रोध. आलं लक्षात? तर हा ओहमच्या नियमाचे सूत्र आहेत दोन, त्या दोन्ही सूत्राचा वापर करून तुम्ही ओहमचा नियम सिद्ध करू शकता. ठीक आहे, आपण काय काय केलं व्यवस्थित पहा. ओहमचा नियम अगोदर समजून घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत असेल नसेल, आता तो ज्याचा त्याचा बेसिक किती पक्का आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे आपल्याला जे फायनली सूत्र भेटलेलं आहे ते आहे ओहमच्या नियमाचं सूत्र. ओके, आता तुम्हाला हे समजलं असेल असं समजतो आणि मग तुम्ही आता हेडिंग टाकून ठेवा, हे मी ते लिहून देतो. ओके. ठीक.